पेंटिंग मला खूप वेगळी वाटते आहे, कारण तो फक्त पेन्सिल वर्कने बनवतोय. तर या कॉम्पिटिशनमध्ये फक्त स्टुडंट्स नाही तर टीचरनी पण पार्टिसिपेट केलं आहे आणि माझ्यासोबत आहेत स्नेहल चौकटे मॅम. ओ क्या बात आहे, good.
Yes, and for finishing I am using brush.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा एका वेगळ्या व्लॉगमध्ये. मी गणेश मूर्ती मेकिंगचे मागचे दोन्ही सीझन कव्हर केलेत आणि हा तिसरा सीझन आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये कोणी पार्टिसिपेट केलं, कुठल्या प्रकारच्या मूर्ती बनवलेत आणि यावर्षीची काय थीम होती, हे सगळं तुम्हाला या व्लॉग थ्रू पाहायला मिळणार आहे आणि एंड रिझल्ट पण पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या वेगळ्या व्लॉगला.
Hello everyone. So we are
Welcome to our new. So this is, yeah, hello channel, welcome to our guys. Hello sir. Sir, season 3, we are proudly presenting it. So do you want to say anything to our viewers?
No, I think the quality is important, and looking at the enthusiasm of the participants, I'm sure we are going to get a real top quality performance this year.
Yes.
So all the best for all the participants and the organizers.
आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे, कारण की आपण सर्व स्पर्धक प्रतिभेने आणि प्रयत्नाने गणपती बाप्पांना आकार देणार आहात.
All for Ganesh Murti making, the basic instruction, the clay will be provided to you.
Song चालू आहे, तर गाणं मी ऐकत राहा.
तर या कॉम्पिटिशनमध्ये फक्त स्टुडंट्स नाही तर टीचरनी पण पार्टिसिपेट केलं आहे आणि माझ्यासोबत आहेत स्नेहल चौकटे मॅम. मॅमचा कसा एक्सपिरियन्स आहे?
मी आत्ता पहिल्यांदाच गणपती मेकिंग कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, तर मला ह्या सगळ्यांना गणपती तयार करत असताना बघून मला खूप आनंद झाला.
Inspired.
And I have inspired from the students, so that I decided to make Ganesh Murti.
अच्छा, कुठल्या प्रकारचा बाप्पा बनवताय तुम्ही?
सर, असं काही प्लॅन नाही आहे, पण
म्हणजे बसलेला हातात, म्हणजे काय व्हिज्युअलायझेशन काय आहे?
हां, बसले. एक नॉर्मल आपला जो दगडूशेठ गणपती आहे त्या काइंडमध्ये बनवायचा ट्राय करते मी.
अच्छा, असं इन्स्पायर्ड लुकिंग ॲट the Dagdusheth बाप्पाकडे बघून तशा प्रकारची मूर्ती बनवण्याचा प्रयत्न मॅडम करणार आहेत.
Yes.
So wish you all the best ma'am, and you want to leave any message for the other teachers who might watch you in this vlog?
Even if we are in teaching profession, We should participate in such things so that आपल्यातलं लहानपण किंवा स्टुडंटपण
लहानपण, आपल्यातलं मूल जिवंत राह.
जिवंत राहील. येस.
चलो, thank you so much. Thank you ma'am, all the best. आपण जरा कॅमेरा जवळ नेऊन दाखवूया मॅमनी काय बनवलंय. आणि आपण तिसऱ्या नंबरच्या टेबलला आलो. अशी बसायची व्यवस्था केली आहे आणि हा असा एक असे बरेच आहे, पण त्याला अजून एक टेबल असे ते दोन्ही आर्ट फॉर्म चालू आहे, पेंटिंग पण आहे आणि मूर्ती मेकिंग पण आहे.
गणेशाची पेंटिंग म्हणजे हे करतोय, स्केच काढतोय.
अच्छा, आपण जरा कॅमेरा जवळ नेऊन दाखवूया की ओमने काय केलंय. ओमची पेंटिंग मला खूप वेगळी वाटते कारण तो फक्त पेन्सिल वर्कने बनवतोय. I think ती पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर त्याला ॲक्च्युअल फील येणार आहे. So wish you all the best.
हां,
But I have one question. What actually inspired you to make a painting using just pencil, not colours? हां,
आता पर्याय नव्हता म्हणून पेन्सिलीने काढतोय.
अच्छा, <laughs> पर्याय फक्त पेन्सिल होती म्हणून पेन्सिलने.
हां.
बट मला वाटलं काहीतरी तू म्हणजे स्वतःची थॉट प्रोसेस किंवा आयडिओलॉजी क्लिअर करून आलायस की मी फक्त पेन्सिलने बनवणार आहे. ते एवढं म्हणजे खूप लॉजिकल वाटतंय. सो ऑल the best तुला ओम.
हां, thank you.
Do you want to say anything to our viewers?
तोय आता भारी एकदम.
Okay,
मनाला एकदम असं.
छान वाटतंय. चलो, ऑल the best.
हां, छान वाटतं.
Jigyasa, I want to know की कुठल्या प्रकारचा बाप्पा तू बनवतीयस?
ॲक्च्युली हे मी माझ्या चाइल्डहूडमध्ये शिकलेले मूर्ती मेकिंग आणि गणपतीची मूर्ती बनवणं.
अच्छा,
सो जस्ट ते रेमिनिस करायला हे सगळं म्हणजे असं बनवायला आवडतं.
ओके,
तो बसणाराच गणपती आपला सिम्पलवाला.
क्या बात आहे. जिज्ञासा, वन मोर क्वेश्चन. जर गणपती बाप्पा अवतरले इथे तर तू त्यांच्याकडे काय मागू इच्छिते? म्हणजे do you want to, if you ask to ask something to him, काय मागशील बाप्पाकडे?
काही विचार नाही केला, पण म्हणजे तेच सगळ्यांचं चांगलं होऊ दे, भलं.
क्या बात आहे. सगळ्यांचं भलं कर, नंतर माझं पण भलं कर, म्हणजे तुझं पण भलं कर. Okay, you want to leave any message to our viewers?
Happy Ganesh Chaturthi.
चलो, thank you so much. You want to say anything to the viewers?
Actually, I am trying this for the first time, and it's like wonderful experience for me.
Okay,
And I have seen Sandeep sir's vlog yesterday only की बघायला मला करायचं, लाईक बघायची होती की मूर्त्या मागच्या वर्षी कसं बनवलेलं, हां, आणि त्याच्या हिशोबाने मी बनवतोय का चांगलं, हे पण माझं महत्त्वाचं पॉईंट होतं.
हां, कशा बनवल्या होत्या. चलो,
आणि I guess तुम्ही रेट करा सर कसं बनवतोय.
मस्त. ॲक्च्युली बाप्पा it's something सगळ्यांनी, कारण इथे जेवढे बसले सगळ्यांच्या वेगवेगळ्या कल्पना आहेत आणि ते व्हिज्युअलाइज करतायत. I mean, what you think and you bring that in reality.
या, actually
What you said is true. हा आमचा गणेश मूर्ती मेकिंगचा तिसरा सीझन आहे and I am happy because we are the pioneer of this competition. त्यामुळे माझे सीझन 1, सीझन 2चे व्लॉग्स पण आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Do check out, कारण विश्वेशने येथे पार्टिसिपेट करत ते व्लॉग्स पाहिलेले आहेत.
नक्की बघा. <laughs> एक्झॅक्टली.
<laughs> अच्छा, one more question.
हां,
I want you to show our viewers what tools we are using today to make this murti.
actually I am using the clip, if you know this clip, and I am using this pen like to decorate this. You can show this इकडे.
Like this.
Oh, क्या बात है, good.
Yes, and for finishing I am using brush.
अच्छा, what inspired you to participate in this competition?
Actually, your recent years vlogs, maybe.
चलो, मेरे व्लॉग इंस्पायर भी करते हैं.
Yeah.
It added extra layer of motivation to give an attempt.
Actually, I wanted to try.
याच्या आधी बनवली होती का मूर्ती?
Yeah. नाही, कधीच नाही.
नाही, हा पहिलाच अटेम्प्ट आहे.
First time.
वाटत नाही बघून. Who might watch this vlog next year, so do you want to say something to them?
Actually sir, आता मी जरी पासआउट झालो ना, आता मी कधीतरी एक फ्युचरमध्ये जेव्हा मला लक्षात येईल किंवा हां मी एकदा पार्टिसिपेट केलेलं आणि त्याची मेमरी माझ्याकडे जर नसेल तर मी नक्की तुमचं व्लॉग बघायला जाईल आणि तेव्हा मला
10 वर्षाने, 15 वर्षाने
वाटेल की मी कसा होतो, मी काय बनवलं होतं, संदीप सरांनी सगळं रेकॉर्ड करून ठेवलं आहे, त्या मेमरी म्हणून मी व्लॉग बघेल तुमचा.
कॉलेजमध्ये. येस, आणि मी मेमरी म्हणूनच व्लॉग बनवतो.
Yes sir.
अजून एक 5 वर्षाने मला बघायचं की या वर्षीच्या बॅचने काय केलं होतं.
हां,
So this will always be there forever.
it's a good thing actually, आम्ही पण बघू शकतो नंतर. <laughs>
चलो, thank you so much and all the best.
Yes, thank you sir.
Even I am excited to see the final murti what you have made later. आपण ऑलमोस्ट हा व्लॉग कव्हर केलेला आहे आणि इथे या टेबलवरती मात्र फक्त मूर्त्या बनतात, इथे पेंटिंग हा प्रकार नाही आहे. त्यामुळे जरा इंटरेस्टिंग असणार आहे, कारण सगळे एकमेकांचे कॉम्पिटिटर्स येत आहेत. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की प्रत्येकाची मूर्ती वेगळी आहे. So let's go and check out की कुठल्या प्रकारचे आयडियाज यांनी केलेले आहेत. तुझं नाव काय?
पुष्पराज.
पुष्पराज. काय बनवतोय तू आत्ता?
मी गणपतीची मूर्ती बनवतोय, जी मी यूट्यूबवरून कॉपी केली आहे. फोनवरून बघत होतो, पण त्यांनी इन्स्पायर झालो आहे, कॉपी केलीच म्हणता येईल.
इन्स्पायर्ड झालायस की कॉपी केली आहे? <laughs> अच्छा, याच्या आधी मूर्ती बनवली आहे का?
नाही, मी चौथीच हात लावलेला याला.
पहिल्यांदा आत्ता बनवतोय?
हो.
ओके. तुला असं वाटतं का की असे पर्यावरणपूरक म्हणजे इको फ्रेंडली मातीपासून बनवलेल्या गणपती लोकांनी बसवायला पाहिजे, असं वाटतं का?
हां, नक्की. कारण की तुम्ही प्लास्टर वगैरे घेतात, ते कामाचं आहे नाही, ते नद्या वगैरे खराब होतात. ऑलरेडी जे खराब केलं आहे आपण ते नीट होत नाही, मग करेक्ट आहे.
Okay, so you also want to leave any message to the one those are watching in this vlog?
Subscribe करा.
Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. हां.
<laughs> नेहा, काय बनवतेस तू? म्हणजे कशाला इन्स्पायर होऊन ही मूर्ती बनवलेली आहेस?
मला आवडतं. म्हणजे मी फर्स्ट इयर पण पार्ट घेतला होता.
सेकंड इयरला पण घेतलेलं.
सेकंड इयर अनफॉर्च्युनेटली नाही घेऊ शकले म्हणून लास्ट इयर.
अच्छा. आणि समजा तुला पुढच्या वर्षी अजून पार्टिसिपेट करायची संधी मिळालीच तर तू वेगळं काय करशील?
वेगळं वेगळं मी <laughs> तसं वेगळं काही नाही करणार, पण एक जी लेगसी आहे तेच ते करणार.
अच्छा, म्हणजे अजून काहीतरी वेगळे, म्हणजे कदाचित असं होऊ शकतं की वेगळे टूल्स तू कदाचित घेऊन येशील किंवा अजून वेगळ्या प्रकारचे यावर्षी बसलेला आहे तर अजून कशाचा तरी सपोर्ट घेऊन राहिलेला बाप्पा.
हो. हां.
मला वाटतं तुझी यावर्षीची वेगळी आहे, कारण तू यावेळेला हे केलं, जास्वंदाचं फुल केलेलं आहे.
हो, फुल केलं मी.
गेल्या वर्षीमध्ये काय केलं होतं?
मी फक्त सिम्पल गणपती बनवला होता, कारण फर्स्ट टाईम होतं माझं.
हां,
ह्यावेळेस मला आयडिया आहे म्हणून मी जरा वेगळं वेगळं इनकॉपरेट केलं आहे.
ओके.
जसं की मी इथं पण ॲड केलं आहे आणि फूल पण बनवलं आहे.
अच्छा, तू बाप्पाकडे काही मागितले का याच्या आधी की मला पेपरमध्ये पास कर वगैरे असं काही नाही?
तसं काय.
जर बाप्पा अवतरलेस तर काय मागशील?
माझ्यावर काय वाईट नको घडायला.
<laughs> कुणावरच काय वाईट नको करू.
कुणावरच काही वाईट नको घडायला, माझ्यावर पण काही वाईट नको घडायला.
चलो, wish you all the best.
Hello guys, myself Krish Raidada. I am a third year student of BBA CA. So currently Ganesh Kala competition, which was initiative taken by Design and Innovation. So it is the third season of this competition, and I feel really good to be a part of this team. I am handling the technical backend of this event, and from last 3 seasons I am doing the same, and I feel very good to be a part of it.
Amit, शेवटचे 15 मिनटं राहिलेत, तर कसं वाटतंय आता? संपत आली का? म्हणजे मूर्ती बनवायची झाली आहे तुझी?
हा, आता ऑलमोस्ट डन झालीच आहे.
हां.
खूप मजा आली वगैरे. <laughs> युजली मूर्ती आपण काय बनवत नाही.
हां.
आता पहिल्यांदा असा एक्सपिरियन्स मिळतोय, ही आपली संस्कृती आहे.
अच्छा.
ते परत आपण जपायला आम्हाला थोडा आम्हाला चान्स मिळतोय, खूप मजा मजा वाटते.
तुझ्या कॉलेजचं नाव काय तुझ्या?
आम्ही शरद कॉलेजमधून आलोय.
शरद कॉलेजमधून आले. अच्छा, तुमच्या शिक्षकांनी सांगितलं पार्टिसिपेट करा म्हणून की तुलाच वाटलं की like we should do it?
शरद. नाही, आम्हालाच वाटलं.
आणि
युजली सर वगैरे आम्हाला सांगतातच, म्हणजे बाहेरच्या कॉलेजचं इन्व्हिटेशन आलंय.
हां. अच्छा, आशीर्वाद देतानाचा बसलेला बाप्पा बनवला आहे.
हा.
ओके, चलो, ऑल the best तुला. श्रवण, तू कुठल्या प्रकारचा बाप्पा बनवला आहे?
गणपती बाप्पा पिंडीवरती हात ठेवला आहे त्याचे बाबामुळे.
अच्छा, हे कशावर इन्स्पायर्ड झाला, म्हणजे कुठे पाहिली होती अशी मूर्ती तू?
लास्ट टाइम मी माझ्या घरी पाहिली होती.
अच्छा, घरी गेल्या वर्षी बसवलेला बाप्पा अशा प्रकारचा होता.
हो.
Okay, do you want to leave any message like जे तुला या ब्लॉगमध्ये बघणार आहेत?
की चांगलं आहे, म्हणजे मज्जा येते, सगळे आनंद घेत आहेत, बाप्पा बनवत आहेत आणि आनंद आहे म्हणजे.
हा, म्हणजे एका टेबलवरती पाच लोक, पाच सहा जण आहेत, तरी पण सगळ्यांची मूर्ती वेगवेगळी आहे.
हो.
नाही, तू यांच्याकडे कॉम्पिटिटर म्हणून पाहतो का?
नाही नाही, मित्र म्हणून.
<laughs> चलो, ऑल the best. Sahil, तू कुठल्या वर्गात शिकतो?
आता मी MCom second year.
Okay, आणि तू याच्या आधी पार्टिसिपेट केलं होतं कधी कॉम्पिटिशनमध्ये?
हो, म्हणजे एक वर्ष आधी केलं होतं.
कधी? इथेच केलं होतं? क्या बात आहे.
हा, TY ला असताना.
गेल्या वर्षी का मिस केली मग तू?
नाही, त्यावेळेस बाहेर होतो ना.
बाहेर होतास. काय, what inspired you to participate in this competition?
Actually me last time पण केलं होतं आणि मला आवडतं क्लेसोबत खेळायला, सो. <chuckles>
क्या बात आहे. इथे सोडून घरी पण बनवली होती का मूर्ती कधी?
हां, म्हणजे लहानपणी बनवलं होतं मातीचे आपण भांडे वगैरे किंवा ते साज बनवतो, ते सगळं.
हां.
<chuckles>
Okay, and moving next to Suhani. Hi Suhani.
Hello, sir.
How are you?
I'm good, sir. How are you?
I'm good. I'm good. Suhani, I think you are consecutively participating since the last 3 years.
Yes. Yes, sir.
So what difference Is there in this year? I mean, what ideology you have brought with you to make this?
Since first year, I was struggling with the proportions of the whole body part. So this year, I was focused on taking the right proportions and through the right measurements. And it was like you have to do it with full devotion and just trust the God and it will happen.
Can you also show the tools which you're using today?
I am using this floss kit for the measurements and all, and spoon.
Okay.
And I have this one also, but I didn't use it. It was sticking on the yeah.
So all desi jugaad. <laughs> Yeah, good. So all the best, and I'm excited to watch the final murti what you have made.
Yes.
All the best, guys.
Thank you so much.
By the way, let me tell you, along with murti making, we also have painting, and here are the participants.
My name is Samruddhi.
Samruddhi, what are you making today?
I'm trying to make a Ganesh Ji murti, holding a modak.
Okay. याच्यासोबत तू घरी पण कधी पेंटिंग केले आहे का?
Occasionally.
Okay. कुठल्या कुठल्या पेंटिंग्स करते तू generally?
Generally, last time I tried a Krishna ji painting, and I also sometimes make flowers, garden, scenery things.
Okay, all the best.
Thank you.
We also have with us, hi, may I know your name?
Myself Anjali Bansod. I'm from microbiology department.
Anjali. Okay Anjali, कुठले कुठले पेंट्स तू आणलेत आज?
आज मोस्टली ॲक्रेलिक पेंट्स यूज करतो आम्ही पेंटिंगसाठी because they are best for beginners and fast.
आणि okay, आणि काय आयडिओलॉजी, म्हणजे कुठल्या प्रकारची पेंटिंग तू बनवते आज बाप्पाची?
I am trying Ganpati Bappa along with a flower like lotus, along with some mandala art on the body.
Okay, so you adding a mandala art to it. Okay, all the best.
तुम्ही ज्यावेळेस इथे एंट्री केलेली असते त्यावेळेस काहीतरी तुमच्या डोक्यात संकल्पना असते, त्या दृष्टीने तुम्ही त्या विषयाकडे बघायला लागता. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतंय, अधोरेखित करावं वाटतंय की हे या वर्षीचं तिसरं वर्ष आहे. किती सुंदर गोष्ट आहे म्हणजे. आणि तिन्ही वर्षाला मी इथे उपस्थित आहे.
उशीवर तुम्ही जर का पाहिलं तर उशीवर रेल्वेमुळे जो.
So here we have come to an end of Ganesh Murti Making season 3 competition. तुम्हाला यावर्षी बनवलेल्या मूर्त्या कशा वाटल्या ह्या तुम्ही मला कॉमेंट करून नक्की कळवा. Until then, this is Sandeep signing off. Thank you so much for your time.